नमस्कार, मी प्रकाश बाळासाहेब चव्हाण, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. व्हिडिओच्या माध्यमामधून तुम्ही पाहू शकता, जबरदस्त क्वालिटी आणि क्वांटिटी असलेला माल चव्हाण गोट फार्मवरती अवेलेबल आहे. जे नवीन शेळी पालक आहेत त्यांना, ज्यांना क्वालिटीमध्ये काम करायचं आहे, अक्षरशः म्हणजे एकदम क्वालिटीमध्ये काम करायचं आहे स्पेशली, त्यांनी चव्हाण गोट फार्मशी संपर्क करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला जबरदस्त मोठ्या क्वांटिटीमध्ये माल आहे. तुम्हाला सिलेक्ट करण्यासाठी चान्स पण जबरदस्त आहे, कारण शंभर नगामधून तुम्हाला एक आवडले तर एक घेऊ शकता, दहा आवडले तर दहा घेऊ शकता, असं तुम्हाला गोल्डन चान्स आहे. त्यासाठी तुम्ही चव्हाण गोट फार्मशी संपर्क करायचा आहे आणि आपला क्वालिटीमधला माल हा चव्हाण गोट फार्मवरून खरेदी करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला आपल्या फार्मवरती दोन दात असतील, आदत असतील, काही लागवडयोग्य पाठी असतील, लागवडयोग्य शेळ्या असतील, काही लागवडीचे ब्रीडर असतील, हे तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाणार आहे. आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल, भरपूर अशा संख्येमध्ये माल आपल्या चव्हाण गोट फार्मवरती अवेलेबल झालेला आहे आणि वेल सेट असलेला माल आहे. पूर्णपणे माल हा लसीकरण केलेला आहे. जे नवीन शेळीपालक आहे त्यांनी इतर इकडून तिकडून माल जमा करण्यापेक्षा, कारण मालाला व्हॅक्सिन असणं खूप गरजेचं आहे. मालाची तुम्हाला गाईडलाईन पण योग्य प्रकारे माल कशी सांभाळणूक करायची, आजार उपचार याविषयी पण माहिती तुम्हाला योग्य अशी दिली जाईल. त्यासाठी तुम्ही चव्हाण गोट फार्मला संपर्क करायचा आहे आणि आपला क्वालिटीमधला माल खरेदी करायचा आहे. आपण चव्हाण गोट फार्मवरती येऊन माल पाहून प्रत्यक्षात खरेदी करायचा आहे. धन्यवाद.